सकल धनगर जमातीच्या वतीने एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी मोरोची, तालुका माळशिरस येथे भव्य रस्ता रोको करण्यात आला. यावेळी नातेपुते पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारत्न परजणे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तालुक्यातील विविध पक्षातील यावेळी सर्व पक्षातील धनगर जमात बांधव उपस्थित होते. यावेळी शेळ्या मेंढ्यासह गजीढोल नृत्य करत रस्ता रोको करण्यात आला.
येळकोट येळकोट! एस टी आरक्षण आमच्या हक्काचं, एस टी आरक्षण आमच्या हक्काचं, येळकोट येळकोट! शालेय विद्यार्थी जर असतील तर कृपया त्यांना जाऊन द्यावे. शालेय विद्यार्थ्यांनी जावं.
ज्यावेळेस आपण रास्ता सुधारणा झाली असं म्हणावं लागेल आणि त्यासाठी आपल्याला या अनुसूचित जमातीमधील आरक्षणाची गरज आहे, तर त्यासाठी हा लढा आहे.
पासून पंढरपूर येथे आपल्या समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत, त्यांची सरकारने दखल घ्यावी म्हणून महाराष्ट्रामध्ये आज संपूर्ण रस्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. त्या अनुषंगाने माळशिरस मध्ये परवा दिवशीच रस्ता रोको आंदोलन झालेलं आहे. आज मोरोची या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्याचं निश्चित झालं होतं. पिलीव या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय झाला आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यामध्ये हा रस्ता रोको आंदोलन करून सरकारला जाग आणण्यासाठी हा रस्ता रोको आंदोलन आपण करायचं ठरवलं. सरकारने निश्चितपणाने दखल घेतली. बापूने आता सांगितलं, दोन हजार चौदा मध्ये आपल्याला सरकारने आश्वासन दिलं त्यांनी सांगितलं आपला सगळा अभ्यास झालाय, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये कुठलीच प्रक्रिया त्या ठिकाणी झाली नाही. अनेक नेते मंडळींच्या संघर्षातून हा समाज उभा राहतोय, संघटित होतोय, संघर्ष करतोय, नेत्यांच्या हाकेला जाग देतोय, आंदोलन करतोय, परंतु आपल्याला यश काय पदरात पडत नाही. परंतु आतापर्यंतच्या लढ्यामध्ये काय नाही काय पदरात आपल्या पडलेलं आहे. बांधवांना निश्चितपणे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली आणि मागच्या पंधरा तारखेला आपली बैठक आपल्या समाजातल्या नेते मंडळी आणि काय अभ्यासू व्यक्तिमत्वांबरोबर
दोन हजार चौदा साली आपण आंदोलन केलं आणि सरकारने आपल्याला येऊन आपल्या तिथं सांगितलं की आम्ही तुमचा आमचा अभ्यास झालेला आहे. देवेंद्र फडणवीस त्यावेळेस विरोधी पक्ष नेते होते भारतीय जनता पार्टीचे आणि ते आले आणि त्यांनी सांगितलं आपल्याला की आम्ही आमचा अभ्यास झालेला आहे आणि आम्ही पहिल्या कॅबिनेटला आमचं जर सरकार आलं तर आमच्या पहिल्या कॅबिनेटला आपण तुमच्या आंदोलनाचा सर्व विषय संपून तुमच्या हातामध्ये सर्टिफिकेट देऊ. मित्र, एवढी मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये आपण चौदा साली केलं, त्यावेळेस सर्वसामान्य माणूस, सर्व तरुण मुलं ही सगळी त्या ठिकाणी एकत्र आली आणि सर्व समाजाने म्हणजे इतर सर्व जे समाजाचे नेते आमदार खासदार होते यांनीही पाठिंबा दिला, परंतु आपला प्रश्न पहिल्या कॅबिनेटलाच काय आज दहा वर्ष आपला सुटला नाही. आणि ज्या वेळेस आपल्याला पाठिंबा दिला ज्या अनेक पक्षांनी, तेही अडीच वर्षामध्ये सत्तेमध्ये आले, त्यांनी तर नाव सुद्धा काढलं नाही. म्हणजे हा प्रश्न असा आहे की देवेंद्र फडणवीसांनी नक्कीच त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, भारतीय जनता पक्षाने नक्कीच दुर्लक्ष केलं, परंतु सत्तर वर्ष ज्यांनी दुर्लक्ष केलं ते म्हणाले होते त्याच वेळेस चौदा साली की तुम्ही आमचा आम्ही तुमचा प्रश्न सोडवू, आणि अडीच वर्षानंतर परत ते सत्तेवर उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाखाली आलं, त्यावेळेस तर धनगर समाजाला कोणी विचार केला नाही. मित्रो, तुम्ही बारकाईने अभ्यास करा, आपलं किती नुकसान होतंय एका आरक्षणासाठी. आरक्षण मिळाल्यानंतर आपल्याला इतर सुविधा तर शंभर टक्के मिळतील, पण आरक्षण न मिळता सुद्धा गेले दहा वर्ष आपल्या महामंडळाला सरकारने कुठल्याही पैसे दिले नाहीत, कुठल्याही योजना आपल्यासाठी राबविलेल्या नाहीत. सारखी सारखी योजना अजून मराठा समाजाला आठशे कोटी रुपये त्या ठिकाणी दिले, आपल्याला आठ कोटी रुपये दिले नाही. हा गंभीर्याने याचा विचार कोण करत नाही. आरक्षण तर मिळालंच पाहिजे, आरक्षण तर झटलंच पाहिजे. आरक्षण असं सहजासहजी मिळायचं असतं मित्र हो, तर सत्तर वर्षामध्ये कुणी दिलं असतं. फक्त दहा वर्ष किंवा सात वर्ष भाजप सरकार सत्तेवर आलंय आणि त्यांनी दिलं नाही म्हणून त्यांच्यावर आपण राग काढणार. पण मित्र, परिस्थिती अशी निर्माण झाली की आपण ह्याच्यापाशी बी नाही त्याच्यापाशी बी नाही, मग आपलं सोडणार, आपला प्रश्न सोडविणार कोण? आपण म्हणतोय ना नेता ना पक्ष. अरे तुमचा नेता नाही, जर तुमचा एका माणसावर विश्वास नसेल तर इतर लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवायचा कसा, किंवा समाजाने तरी विश्वास ठेवायचा कसा? त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्रातून नेता ही निवडावाच लागेल. त्याच वेळेस हा प्रश्न खऱ्या अर्थाने सुटण्याला प्रारंभ होईल. सरकारने चर्चा कुणावर करायची? सरकार तुम्ही सांगताय की आमचा नेताच नाही, आमचा पक्ष नाही, पक्ष नसू द्या पण नेता निवडा तुम्ही.
ज्यावेळेस मला नेतृत्व दिलं त्यावेळेस तुम्ही सगळेजण सरकारला इतर पक्षाला कळालं की हा हा माणूस नेता आहे, ह्याच्या पाठीमागं ही वीस माणसं बॉडी आहे.
Dhangar समाज एकत्र झालेला आहे आणि तो या एस टीचं आरक्षण अनेक वर्षापासून साधारणपणे बी के कोकरेंपासून अनेक चळवळी, अनेक संप, मोर्चे, रस्ता रोको अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये झाले आणि यामध्ये अनेक पक्षांनी सत्तेसाठी समाजाशी आपुलकीचं नातं जोडलं आणि सत्ता मिळाल्यानंतर समाजाकडं दुर्लक्ष केलं. वास्तविक आता या ठिकाणी सर्व पक्षीय समाजाचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये आता सध्या चालू आहे. या ठिकाणी या ठिकाणी दिलेलं आहे. तेव्हा इथून पुढेही या ठिकाणी आपल्या समाजातील सर्व नेते मंडळींनी, सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व सम-, समाजातील छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी येऊन प्रत्येकानेच आपल्या या आरक्षण साठी किंवा या आपल्याला जेणेकरून आरक्षण कसं मिळेल या पद्धतीनं प्रयत्नात राहायला पाहिजे. तेव्हा सर्व समाज बांधवाचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझे विचार या ठिकाणी थांबू थांबवतो.
एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वदच्या दशकापासून आदरणीय बी के कोकरे साहेबांनी हा लढा चालू केला. त्यावेळेस काही सोशल मीडिया वगैरे इतकं काय नव्हतं. बी के कोकरे साहेब राजदूत गाडीवर रॉकेल टाकून फिरत होते. सगळा महाराष्ट्र जागा केला त्यांनी. आणि जिथं जिथं Dhangar समाजाच्या यात्रा भरतात तिथं फक्त आपल्या Dhangar समाजाकडे त्यांनी एकच मागणी केली की मला फक्त काताड द्या, तुमच्या बोकडाचं बकऱ्याचं काताड द्या. आणि ते काताडाच्या पैशावर त्यांनी ती लढा उभा केला आणि आपला समाज त्यावेळेस जागरूक केला. त्यावेळेस आपल्याला साडेतीन टक्के आपल्या मातीमध्ये आलं एनटीचं, आपली मागणी होती एस टीचं, तरी आपल्याला तितकं त्यावेळेस प्रस्थापितांनी आपल्याला फसवलं. पण आता इथून पुढे Dhangar समाज सुज्ञ झालेला आहे. इथून पुढे Dhangar समाज फसणार नाही. गेले साठ वर्ष आपल्याला बाकीच्या
काँग्रेस, राष्ट्रवादी यांनी फसवलं, आता दहा वर्ष बीजेपी फसवतोय, मग आता आम्ही विरोध करतोय. याचा अर्थ बीजेपीला आमचा विरोध आहे, पण बीजेपीला विरोध आहे म्हणून महाविकास आघाडीला गुदगुले होण्याचं कारण नाही. का तर त्यांनी बी पाच पाठीमागे साठ वर्ष फसवले. आता जर आम्ही तुम्हाला सपोर्ट केला तर तुम्ही आरक्षणासाठी काय करणार निवडून आल्या, असं आम्हाला महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाच्या प्रमुखांनी आम्हाला शब्द द्यायला पाहिजे, कॉन्फरन्स घ्यायला पाहिजे की धनगर समाजाचा आम्ही प्रश्न सोडू, नाहीतर ये रे माझ्या मागच्या, असा आता समाज आमचा अजिबात फसणार नाही. समाज बांधवांना माझी एवढी विनंती आहे, आजपर्यंत आपण फसत आलोय, आता इथून पुढे फसायचं नाही. अभि नाही तो कभी नाही. येणारे चार पाच दिवस आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत. आपण एकदम निर्णायक क्षणी आलेला आहे. तर माझी एवढीच विनंती आहे, समाजात जिथं जिथं आपला जो, जो कोणी नेता आवाज येईल त्याला पाठिंबा द्या, त्यांच्या पाठीमागे उभे राहा आणि या लढ्याला सपोर्ट करा. एवढं बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय मल्हार.
या संदर्भात मी आपल्या सर्वांच्या वतीनं मायबाप सरकारला विनंती करतो की आम्हाला आरक्षण एसटीतलं कशासाठी पाहिजे, की लाल दिव्याच्या गाडीसाठी किंवा आम्हाला माडीसाठी आरक्षण नकोय, आम्हाला आरक्षण पाहिजे की रोज घोड्याच्या पाटाणीवरती फिरत टाकून आमचा जो बांधव ज्या गावची देडावाला जातो व त्याच्या त्या घोड्यावर असणाऱ्या बारक्या बाळाच्या भविष्यासाठी व त्याच्या भविष्याची राख रांगोळी होऊ नये म्हणून आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्हाला आरक्षण पाहिजे. जो बाप काबाड कष्ट करून आमच्या विद्यार्थ्याला पुण्या मुंबईला क्लासेसला लावतो, पण फक्त आरक्षण नसल्यामुळे आम्हाला जो काही आमच्या हक्काचं रिझर्वेशनचं जे अधिकारी पद आहे ते मिळत नाही, ह्यासाठी पाहिजे आम्हाला आरक्षण पाहिजे. त्या समाज बांधवासाठी की जो पाठीचा मणका झिजोपर्यंत अभ्यास करतो, परंतु त्याला इथं आरक्षण नसल्यामुळे हे देत नाही, तर ते आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला समाजाने द्यावं, यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे एवढी विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो. यानंतर ऍडव्होकेट रुपनवर साहेब यांनी आपलं मनोमत.
मोरोची या ठिकाणी आपण सर्वजण रस्ता रोको आंदोलनासाठी उपस्थित आहात. आलेल्या सर्व बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सर्व धनगर बांधवांची जी मागणी आहे, गेल्या अनेक वर्षापासूनची आपली मागणी आहे की आपल्याला एस टीचं आरक्षण मिळावं, परंतु जे पण सरकार सत्तेमध्ये येत आहे ते सरकार आपल्याला फसवल्याशिवाय राहत नाही. एस टीचं आरक्षण हे आपल्या हक्काचं आहे, त्यामुळं आपल्याला ते मिळालं पाहिजे. हे अनेक वर्षापासूनची आपली सर्वांची मागणी आहे आणि हे आरक्षण घेतल्याशिवाय धनगर समाज बांधव मागं हटणार नाही. सर्व महाराष्ट्रभर या आंदोलनाचं वादळ उठलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आपला सर्व धनगर बांधव रस्त्यावरती उतरलेला आहे.
आणि हे आंदोलन आपल्याला जितकं तीव्र करता येईल तेवढं आपल्याला करावं लागणार आहे. तर या सरकारचं आपल्या मागणीकडे लक्ष केंद्रित होईल. अनेक वर्ष
आमचा हक्क मिळालाच पाहिजे. आमचा हक्क, आमचा हक्क. धनगर समाज एकजुटीचा, धनगर जमात एकजुटीचा. धनगर एस टी प्रमाणपत्र, धनगर एस टी प्रमाणपत्र. येळकोट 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 येळकोट. तुमचं आमचं नातं काय? जय अहिल्या जय मल्हार. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
शालेय विद्यार्थी जर असतील तर कृपया त्यांना जाऊन द्यावे. शालेय विद्यार्थ्यांनी जावं.
ज्यावेळेस आपण रस्ता रोको करतोय त्यावेळेस पूर्ण रस्ता बंद झाला पाहिजे, सगळ्या रस्त्यावर आपण साधं.